राधेश्याम मंगल कार्यालय जोशी. आता माझी चौथी पिढी या व्यवसायात. आमचा पारंपरिक व्यवसाय फराळाचा. आमचं पारंपरिक गिऱ्हाईक आमच्याकडं आहे. त्यात काही बदल झालेला नाही आहे. त्यांनी म्हटल्याप्रमाणे लोक अजूनही जुन्याचीच हे बघतायत, नवीनकडे जास्त कल झालेला नाही आहे. आणि कामगार वर्ग जो आहे तोही अजून आमच्याकडे आहे तसा टिकून आहे. गेली म्हणजे आजोबांनी सुरुवात जी केली 64 साली, त्यावेळीपासून अजून माझ्याकडं कामगार वर्ग पण तो बऱ्यापैकी आहे. आणि एकूण आता मार्केटचा विचार केला साहेब, तर तयार फराळ घ्यायचा लोकांचा कल वाढलेला आहे, कारण घरात ते व्याप आणि ते एकूण महागाई, दोन्ही घरात गृहिणी आणि हे नोकरीदार असतात, त्यामुळे घरात जाऊन परत हा माल बनवणं हा आता शक्य नाही.
हो हो
त्यामुळं आमच्या फराळाला अजूनही लोकांची पसंती आहे आणि आम्ही अजूनही लोकांना तडजोड, क्वालिटी आणि ह्याच्यामध्ये कुठे बदल केलेला नाही आहे. त्यामुळे आमच्या व्यवसायामध्ये अजून तसं काय हे झालेलं नाही. एक दुसरी गोष्ट, हे म्हटल्याप्रमाणे की कोल्हापूरचा जो काय ग्राहक आहे हा कोल्हापूरच्या लोकांकडेच वळावा, ही पण आमची इच्छा आहे. म्हणजे आम्ही अजूनही कपडे घेतले ते वालावलकरमध्येच घेणार किंवा अजूनही आम्ही काय दुकान घेतलं तरी हां, तर तो आपल्या ह्याच्यामध्येच फिरला पाहिजे. अमेझॉन फ्लिपकार्टचं आपल्याला भलं करायचं नाही आहे, आपल्या इथल्या लोकल मार्केटला पैसा फिरला पाहिजे. हीच आमची इच्छा आहे आणि इथल्या कामगारांना किंवा इथल्या लोकांना तो रोजगार मिळाला पाहिजे. आमची कोल्हापुरी स्पेशल पुडाची वडी आमची स्पेशल असते. जे आमच्या आजोबांनी त्या वडी याची सुरुवातच आम्ही केली आहे. लोकांना कोल्हापुरी वडी ही माहीतच नव्हती, तेव्हा आम्ही त्याची पहिला सुरुवात केली आणि लोकांना तयार फराळ मिळतोय माहीत नव्हतं. म्हणजे घरी जाऊन बनवणं हा विषय, पण आम्ही पहिल्यांदा सुरुवात विक्रीची केली. राधेश्याम मंगल कार्यालय दारात जेव्हा पहिल्यांदा आम्ही स्टॉल लावला, हे साधारण 60, 64, 65 सालची गोष्ट आहे, त्यावेळीपासून आज अखेर आम्हाला तसा रिस्पॉन्स सगळा छान आहे.